सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याऐंशीला माझा मंगल परिणय विधी संपन्न झाला. मी एका सैनिकाची पत्नी बनले आणि बालपण संपून नवजीवनाला, नवीन जीवनाला, वैवाहिक जीवनाला प्रारंभ झाला. आईकडची परिस्थिती म्हणजे माहेरची परिस्थिती धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि सासरची परिस्थिती धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. विचाराचाही, वैचारिक लेवलही यामध्ये सुद्धा तफावत होती. तरीही जसं सुपीक जमिनीत पीक काढण्यासाठी सुपीक जमिनीत पीक काढण्यासाठी फार काही मेहनत करावी लागत नाही, परंतु खडकाळ जमिनीमध्ये पीक काढण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, खूप श्रम घ्यावे लागतात, खूप मशागत करावी लागते, तेव्हा कुठं पीक हे हातामध्ये येत असते. तसंच माझं झालं. खडकाळ जमिनीमध्ये चांगलं पीक, सुपीक मी काढलं. माझे पती सैन्यामध्ये असताना त्यांनी देशाची सेवा केली आणि मी समाजामध्ये राहत असताना मी समाजाची सेवा केली. दोघेही सेवाभावी. कठीण परिस्थितीमध्ये आणि एक संघर्षमय असं जीवन जगत असताना कसं असतं की जीवनामध्ये अनेकदा मी म्हणते की सुख येते, दुःख येते, चढ येतात, उतार येतात, यश येते, अपयश येते, माणूस कधी हसतो, कधी रडतो, हे असंच असतं जीवन. तर हे सगळं करत असताना जसं सुख आलं तर माणूस हुरळून जातो, आनंदित होतो, उल्हासित होतो, दुःख आलं तर रडत बसतो. परंतु मी तसं केलं नाही. मी सुखही त्याच पद्धतीने जगली आणि दुःखही त्याच पद्धतीने जगली. म्हणजे दुःखातही मी रडत बसली नाही किंवा माझे पती सैन्यामध्ये आहेत, मग मी कसं जगावं, मी कसं काय करू, मी हे असं कधी केलं नाही.
जशी परिस्थिती असेल तशा परिस्थितीमध्ये मी आनंदाने जगण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर सुखाचे दिवस आलेच. ह्या एक लपंडाव असतो माणसाच्या जीवनामध्ये. सुख येते, काही क्षण सुखाचे असतात, काही क्षण दुःखाचे असतात. फक्त ते पेलवता आले पाहिजे माणसाला आणि त्याचं तारतम्यही असलं पाहिजे. एकोणावीसशे पंच्याऐंशीचं जे लग्न, माझा विवाह, तो एकोणावीसशे शहाण्णवला माझे पती हे निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले. आणि अठ्ठ्याण्णवला एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवला मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाची जिल्हाध्यक्ष झाले. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर राजकारण करत असताना माझ्या पतीने माझ्या कार्यामध्ये कधीच ढवळाढवळ केली नाही किंवा मी काय करत आहे, कुणाशी बोलत आहे, कुठे कार्यक्रमाला जात आहे या गोष्टीवर कधीच शंका कुशंका घेतली नाही. उलट ढाल बनून ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. ते मला म्हणाले, माया, तुला जे जे येते ते तू करा आणि तुला जे आवडते किंवा तुझ्यामध्ये जे काही गुण आहेत, सद्गुण आहेत, त्या सद्गुणांना उजाळा देण्यासाठी तुला समाजकारण आवडते, राजकारण आवडते तर तू ते करू शकतं आणि मला जे जमते ते मी करतो. म्हणजे संसार हा दोघांचाही असतो, जीवन हे दोघांचंही असतं. म्हणतात ना की स्त्री आणि पुरुष, पती आणि पत्नी हे एका संसाररूपी चाका म्हणजे गाड्याचे हे चाकं असतात. तशा प्रकारे स्त्री आणि पुरुष, पती पत्नी जे असतात त्यांनी आपलं जीवन हे जगलं पाहिजे. कोणतंही काम असो, ते दोघांनी मिळून त्या ठिकाणी केलं तर जीवनामध्ये यश, आनंद आणि सुख प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर मी अठ्ठ्याण्णव ते दोन हजार अकरापर्यंत भारिप बहुजन महासंघाची कंटिन्यू जिल्हाध्यक्ष राहिली. अनेक पंचायत समितीचे सदस्य आम्ही घडवले, जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले. त्यावेळी सन्माननीय स्मृतिशेष व्ही पी दांडगे साहेब हे जिल्हाध्यक्ष होते. त्यांनी मला मुलीप्रमाणे साथ देऊन आणि स्वातंत्र्याचे जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं त्यामध्ये कुठल्याच प्रकार प्रकारचा त्यांनी अडथळा आणला नाही. आम्हाला चांगल्या प्रकारे त्यांनी घडवलं, मदत केली, प्रेरणा दिली आणि त्यातूनच अनेक महिला म्हणजे अनेक महिलांच्या समस्या, त्या समस्याचं निवारण, महिलांचे अनेक प्रश्न आणि शासन दरबारी लोकांची कामं, पोलीस स्टेशन असेल, तहसील का कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, बाल महिला कल्याण विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण महिलांचंच नव्हे तर पुरुषांचंही नेतृत्व केलं. बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष मजबूत करण्यासाठी माझा सिंहाचा वाटा होता आणि ते करत असताना प्रामाणिकपणा आणि नीतिमूल्याची जाणीव ठेवून आपण राजकारण केलं. अनेक महिलांना प्रशिक्षित केलं, अनेक महिलांना काम करण्यासाठी आपण हिंमत दिली, प्रेरणा दिली आणि महिलांचं चांगलं संघटन करून या ठिकाणी आपण स्वतःच्या कामासोबत इतरांचंही काम केलं. म्हणजे सम्यक दृष्टी आणि सम्यक आजीविका ह्या दोन गोष्टी आपण राजकारण करत असतानाही केलेल्या आहेत. ते करत असतानाच जिल्हा परिषदच्या निवडणुका मी दोनदा लढवल्या आणि दोन हजार अकरामध्ये आठ जानेवारीला माझे पती मला सोडून गेले, म्हणजे त्यांचं अकस्मात निधन झालं. अकस्मात निधन झाल्यामुळे हा माझ्या आयुष्यामध्ये आलेला हा अतिशय दुःखमय असा मोड होता आणि तो पेलण्याची शक्ती मला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्मतत्वज्ञानाने दिली. मी मला दुःख झालं, आतमधून मी खचली होती, परंतु मी ते कुणाला दाखवलं नाही किंवा मुलांच्या समोर मी रडत बसली नाही किंवा कुठल्या नातेवाईकांकडे मी हात पसरला नाही किंवा माझ्या काही समस्या आहेत किंवा माझं दुःख आहे किंवा मला काय मत मला काय मदत हवी ते मी कोणत्याही नातेवाईकांना याबद्दल बोलली नाही किंवा त्रास दिलेला नाही. कारण काय तर मी सक्षम होती. मला माझ्या कर्तृत्वावर जसा विश्वास होता तसाच मला तथागत ग भगवान गौतम बुद्धाच्या तत्त्वज्ञानाने ती ताकद माझ्यामध्ये निर्माण केलेली होती, ती ऊर्जा माझ्यामध्ये होती आणि म्हणून मी दोन हजार अकरा ते आज दोन हजार पंचवीस माझ्या मुलांचं जीवन घडवलं. माझी मुलं लहान होती. मुलीला मी L L B L L M केलं, मुलगी वकील आहे. मुलगा माझा आशिष नावाचा इंजिनियर आहे, तो बी ए झाला. त्याच्या त्याच्यानंतर त्याने विविध कोर्स केलेत. छोटा मुलगा आहे तो मुंबई पोलीस, त्याने दहा वर्ष सतत परिश्रम करून तो मुंबई पोलीस मध्ये म्हणजे पोलीस खात्यामध्ये तो भरती झाला. आणि चांगल्या सुना आहेत, दोन मुलं आहेत, दोन्ही सुना खूप सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, दोन नातू आहेत. अशा प्रकारे दुःखाला तोंड देत देत, समस्यांना तोंड देत देत या ठिकाणी खरं तर मी आज फार सुखी आहे, कारण मी आजी झाली. म्हणजे नाते जपत जपत आपण शेवटच्या स्टेपला आलेलो आहोत. शेवटचं माझं हे नातं आजीचं हे नातं आहे. नातवंडसुद्धा माझ्यासोबत माझ्या कविता म्हणतात, माझ्या व्हिडिओमध्ये ते असतात आणि असं सगळं आपण करतोय. तर याला कारण एकच आहे की आपण आपले कर्म, सकुशल कर्माची ही फळं असतात. आणि म्हणतात ना की परिश्रम केल्याशिवाय फळ मिळत नाही. सातत्य परिश्रम, जसा जन्माला माणूस येतो ना तसा मरेपर्यंत त्याला संघर्ष करावाच लागतो आणि ते करत राहायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीसाठी आपण रडत बसू नये. तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा मानवी कल्याणासाठी आहे, समतेवर आधारित आहे, विज्ञाननिष्ठ धम्म आहे. आणि तो असा धम्म आहे की तुम्हाला सुखी राहायचं का दुखी राहायचं हे तुमच्याच जवळ आहे आणि ते आपण शिकलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी.